बुलढाणा शहरातील विष्णुवाडी परिसरात राजे मंगल कार्यालय हे अनधिकृतपणे असल्याचा आरोप शिवसेनेने करत कारवाईची मागणी केली आहे. तर संचालक विजयराज शिंदे यांनी नियम पालन करूनच बांधकाम केल्याचा दावा केला आहे. बुलढाणा शहरातील विष्णुवाडी परिसरात वादग्रस्त राजे मंगल कार्यालयावरून राजकीय वातावरण तापलं आहे. शिवसेनेने ठामपणे आरोप केला आहे की हे कार्यालय सार्वजनिक क्षेत्रात अनधिकृतपणे उभारण्यात आलं आहे. नगर परिषदेच्या विकास आराखड्यानुसार सदर भूखंड सार्वजनिक वापरासाठी राखीव असूनही बेकायदेशीर गुंठेवारी पद्धतीने व्यावसायिक बांधकाम उभारण्यात आलं असल्याचा दावा शिवसेनेने केला आहे. शिवसेनेचे शहर प्रमुख गजेंद्र दांदडे यांच्या नेतृत्वाखाली पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी आणि नगर परिषदेला निवेदन देत तात्काळ कार्यवाही करण्याची मागणी केली, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला.
बुलढाणा शहराच्या शिवसेनेच्या सर्व पदाधिकारी, युवा सेनेचे सर्व पदाधिकारी, माजी नगरसेवक आम्ही आज मान्य जिल्हाधिकारी व माननीय मुख्याधिकारी साहेब यांना निवेदन देण्याकरता आलो आहे. निवेदनाचा मुख्य विषय असा आहे की गेले पाच वर्षापासून धर्मवीर आमदार संजयभाऊ गायकवाड हे काम करत असताना बुलढाणा शहरातील प्रत्येक भूखंड हा त्यांनी विकसित केला, स्थानिक लोकांसाठी तो खुला करून दिला. खुला केल्यानंतर तिथे ओपन जिम असतील, तिथले सौंदर्यीकरणाचे कामं असतील, ट्रॅकिंगचे कामं असतील, सर्व त्या जनतेसाठी करून दिले. परंतु काही मागील आमदार यांनी या बुलढाणा शहराचा मोठा भूखंड हा राजे मंगल कार्यालय म्हणून हा आपल्या घशात गिळून बसलेला आहे व किती वेळेस मागच्या वेळेस आम्ही निवेदनं दिली पण त्यावर लक्ष दिले नाही. आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देताना त्यांनाही सांगितलं, मुख्याधिकारी साहेबांना यांना सांगितलं की हा जो राजे मंगल कार्यालय आहे हा अनधिकृत आहे. गुंठेवारीची पद्धत नसताना तेव्हा गुंठेवारी करून घेतली, तेव्हाचे तत्कालीन जे सीओ होते त्यांनी अनधिकृत त्यांना परवानगी दिली. आम्ही आज माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं की हा राजे मंगल कार्यालय तिथल्या स्थानिक लोकांना खुला करून देण्यात यावा व तिथे प्रत्येक वरिष्ठ सॉरी जे ज्येष्ठ नागरिक असतील, जे तिथले स्थानिक लोक असतील त्यांना तो भूखंड ओपन करून देण्यात यावा करता आम्ही निवेदन देण्यासाठी आलो आहे. गेले पंधरा ते वीस दिवसाचा यांना टाइम दिलेला आहे. पंधरा ते वीस दिवसात जर यांनी हा भूखंड खुला करून नाही दिला किंवा याच्यावर कार्यवाही नाही केली तर शिवसेनेच्या वतीने शिवसेनेच्या स्टाईलने यांना उत्तर देण्यात येईल व तीव्र आंदोलन करण्यात येईल.
दरम्यान राजे मंगल कार्यालयाचे संचालक विजयराज शिंदे यांनी या आरोपांवर स्पष्ट उत्तर दिलं आहे. त्यांनी सांगितलं की गेल्या दहा वर्षांपासून कार्यालय नियमानुसार सुरू आहे. संबंधित भूखंडासाठी आकर्षक परवाना, कमर्शियल बांधकामाची परवानगी आणि सर्व शासकीय शुल्क भरूनच कार्य सुरू करण्यात आलं असल्याचा त्यांचा दावा आहे.
हे बघा, राजे मंगल कार्यालय गेल्या दहा वर्षापासून नियमानुसार त्याचं नियमाकुल करून, एन ए करून, अकृषक करून, ॲडिशनल कलेक्टरकडून अकृषक करून त्याचं बांधकाम परवानगी घेऊन, कमर्शियल बांधकामाची परवानगी घेऊन त्याचा ॲडिशनल शुल्क भरून त्या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी गेल्या दहा वर्षापासून ते सुरू आहे. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं इल्लिगलपणा किंवा बेकायदेशीरपणा नाही आहे. तपास केला पाहिजे. आज जे इल्लिगल म्हणतायत ती जागा जी नगरपालिकेची म्हणताय हा खोटारडा आणि बदनामी करणारा आरोप आहे. तीस वर्षापूर्वी एकोणीसशे चौऱ्याण्णवला तत्कालीन नगराध्यक्ष आणि जे काही नगरपालिका चालवणारे पुढारी होते त्यांनी कलेक्टर भिशीकर असताना हीच मागणी त्यांच्याकडे केलेली आहे चौऱ्याण्णव साली. त्यावर कलेक्टर भिशीकरनी त्यावेळेस निर्णय दिलेला आहे की या जागा जी आहे ही जागा नगरपालिकेची नसून हिचे मूळ मालक लांडे आहेत आणि या जागेवरती जे प्ले ग्राउंडचं आरक्षण होतं हे आरक्षण नगरपालिकेने जमीन भूसंपादन करावी म्हणून त्यांनी एकशे सत्तावीसची नोटीस त्यांना दिलेली होती. वेळ भूसंपादनाची नोटीस दिल्यावर दोन वर्षाच्या आत जर भूसंपादन केलं नाही तर त्या जागेवरचे आरक्षण हे व्यपगत होत असतात. हा निर्णय कलेक्टरनी चौऱ्याण्णव साली दिला. नगरपालिका याच निर्णयाच्या विरोधात कमिशनर अमरावतीकडे गेली. कमिशनर अमरावतीने सुद्धा नगरपालिकेचं म्हणणं चुकीचं ठरवलं आणि कलेक्टरची जी ऑर्डर आहे ती कायम केली. यावरती नगरपालिका पंच हायकोर्टामध्ये गेली. हायकोर्टाने सुद्धा कलेक्टर कमिशनरचं म्हणणं योग्य ठरवून नगरपालिकेची याचिका फेटाळून लावली आहे. मग आज तीस वर्षानंतर तो मुद्दा आला कुठे?
सध्या ही बाब अधिकृत चौकशीच्या टप्प्यात असून प्रशासन काय निर्णय घेणार याकडे नागरिकांचे लक्ष लागून राहिले आहे.